नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी तसेच जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षकांसाठी शिक्षण अधिकाऱ्यांकडून खूप महत्त्वपूर्ण आदेश आलेले आहेत. आणि मराठी शाळांना बघा, जिल्हा परिषद शाळांना उन्हाळी सुट्टी व शिबिराची बातमी आणि त्याच्या संदर्भात अंगणवाडी सेविकाताईंनासुद्धा हे सर्व करावं लागणार आहे. या संदर्भातच ही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बघा, आपण पाहिले असेल की येत्या शालेय शिक्षण सत्रापासून म्हणजेच की जून महिन्यामध्ये अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा एकमेकांना जोडले जाणार आहेत आणि त्याचं लिंकिंगचं कामसुद्धा सध्या खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामध्येच बघा, अमरावती शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमात राबवण्यात येत आहे. यासाठी अंगणवाडी सेविकेंना, स्वयंसेविकेंना तसेच बघा जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिरे आयोजित करण्याचे आदेश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांनी दिले आहेत. या निर्णयाला विद्यार्थ्यांचे जे उन्हाळी सुट्टी भेटणार आहेत या सुट्टीवर गंडांतर आलेले आहे. उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी पालकांसोबत बाहेरगावी जातात, मग त्या या शिबिरामध्ये कसे हजर राहणार हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित राहिलेला आहे. एप्रिलचा शेवटचा आठवडा ते बघा मे जून 2025 या दरम्यान एकूण 6 आठवडे इतक्या कालावधीचे उन्हाळी शिबिर हे शाळा पातळीवर आयोजित करावे अशा सूचना आलेल्या आहेत. आणि उन्हाळी शिबिराच्या आयोजनासाठी स्थानिक युवक युवती, माता गटांच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना, उदाहरणार्थ बघा उमेद, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य, तसेच बघा प्रत्येक गावातील शहरातील अंगणवाडी सेविका व गावातून बघा किमान 2 ते 3 स्वयंसेवक यांची निवड शिक्षक व मुख्याध्यापक यांनी करायची आहे. केंद्र प्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये बघा दिनांक 11 एप्रिलपर्यंत स्वयंसेवकांची निवड पूर्ण करून घ्यायची आहेत असे आदेशही याच्यामध्ये दिलेले आहेत. तसेच बघा स्वयंसेवकांची माहिती ही केंद्रप्रमुख यांना द्यायची आहेत आणि स्वयंसेवकांच्या नोंदणीकरिता राज्यस्तरावरून लिंक देण्यात येणार आहे. त्या लिंकमध्ये स्वयंसेवकांची नोंदणी करायची आहे. स्वयंसेवकांना आवश्यक प्रशिक्षण साहित्य प्रथम संस्थेद्वारे दिले जाईल. तसेच बघा सातत्यपूर्ण त्यांना मार्गदर्शन प्रदान करण्यात येईल. स्वयंसेवक व निवड मातांचे सदस्य शिबिराच्या अनुषंगाने ऑनलाईन व प्रत्यक्ष स्वरूपात उद्बोधन करणे आणि अंमलबजावणीसाठी प्रथम संस्थेच्या प्रतिनिधींचे सहकार्य करावे. स्वयंसेवकांना कोणत्याही प्रकारचे बघा इथं मानधन दिले जाणार नाहीत, मात्र स्वयंसेवकांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील असे सांगण्यात आलेले आहेत. या शिबिरासाठी बघा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीविषयी मात्र साशंकता व्यक्त केली जात आहे. त्याचमुळे बघा आता लवकरच अंगणवाडी सेविका ताई, ज्या सेविकांचं 12वी आणि 10वी शिक्षण झालेलं आहे अशा सर्व सेविकांचं प्रशिक्षण हे सुरू होणार आहे. आनंदी बाल प्रशिक्षण या प्रशिक्षणाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविकेंना योग्यरित्या प्रशिक्षण देऊन त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. त्यामुळे भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत की ज्यांचं प्रशिक्षण हे सुरू झालेले आहे. ग्रामीण भाग असू द्या किंवा शहरी भाग असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आनंदी बाल प्रशिक्षण याचे बघा उजळणी प्रशिक्षण हे अंगणवाडी सेविकांसाठी सुरू झालेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी ही बातमी खूप महत्त्वपूर्ण आहे. येत्या जूनच्या बघा येत्या शालेय शिक्षणाच्या नवीन सत्रामध्येच जूनपासून बघा शालेय शिक्षणाचं नवीन सत्र सुरू होतं. या सत्रापासूनच अंगणवाडी सेविका म्हणजेच की अंगणवाड्या या 3 ते 6 वर्ष मुलांची जी वयोगट आहे त्यांची सर्व संख्या ही जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.